प्रेक्षकांनो, pinkicha vijay aso या मालिकेत आपण बघतोय संग्राम बापूसाहेबांना म्हणतो, मी तुमची मदत करणार नाही, माझ्या आईला सांगा. आता हे बापूसाहेब म्हणतात, काय हो सुरेखाबाई, तुम्ही माझा फुटबॉल करून टाकलाय. तुमच्याकडे जाऊ तर संग्रामवर तुम्ही ढकलता, संग्रामकडे जाऊ तर संग्राम तुमच्यावर ढकलतो. अहो असं काय करताय तुम्ही? अहो आम्ही सुशीला देवींवर प्रेम करत असलो तरी तुम्हीच आमच्या मनात आहे हो, आता कसं सांगू आम्ही तुम्हाला. आता लगेच सुरेखा म्हणते, जावा तिकडं, तुम्ही कुठे आम्हाला निवांत वेळ देता. बापूसाहेब म्हणतात, असं काय करते सुरेखा, तुमचा विश्वास आणि प्रेम संपादन करायला आम्ही काय करू शकतो सांगा बरं. आता सुरेखा म्हणते, मला विश्वास द्या की तुमचं माझ्यावरच प्रेम आहे, मग संग्रामला सांगते मी तुम्हाला 15 कोटी द्यायला. आता बापूसाहेब म्हणतात, काय करू सांगा, फक्त शब्द देतो मी तुम्हाला. सुरेखा म्हणते, बघा बरं मी काय पण मागेल तुम्हाला. बापूसाहेब म्हणतात, बोलूनच बघा. सुरेखा म्हणते, चला बाहेर, सगळ्यांसमोर सांगते. आता बापूसाहेब म्हणतात, बरं ठीक आहे, 12च्या आत पैसे द्यायचे, लवकर बाहेर या. आता ही सुरेखा बाहेर येते प्रेक्षकांनो, आणि मग सुशीलाबाईला म्हणते, हे तायडे, ह्यो बघ, हा कुंकुवाचा करंडा आहे ना, हा तुझ्याजवळच ठेव. एक दिवस मीच तुला नकार दिला होता ना कुंकू लावायला, आता मीच तुला हा करंडा देतेय. काय ना तायडे, कसं आहे, जेव्हा जेव्हा तू या कुंकवाच्या करंड्याकडे बघशील ना तवा तवा तुला आठवल की तुझं कुंकू तरी शाबूत ठेवलंय मी. बापूसाहेबांकडे बघून म्हणते, तुझा नवरा मात्र लांब जाणार आहे. आता बापूसाहेब म्हणतात, काय बोलताय तुम्ही सुरेखा देवी, काही समजेल का आम्हाला? आता लगेच सुरेखा म्हणते, काय चुकीचं बोलले मी साहेब, तुम्हाला 15 कोटीची गरज आहे आणि ते पैसे माझं पोरगं तुम्हाला देणार आहे, आणि तुम्हाला जर 15 कोटी पाहिजे असतील ना तर तुम्ही या सुशीला देवीला घटस्फोट द्या. असं बोलल्यानंतर सुशीलाबाई आणि सगळ्यांच्याच भुवया उंचावल्यात की ही बाई काय मागतीये, डोक्यावर तर नाही पडली ना ही. आता सुरेखा म्हणते, इकडे घटस्फोट द्यायचा आणि 15 कोटी तिकडं तुमचे. बापूसाहेब म्हणतात, ओ सुरेखा देवी, अशी काय अट घातली तुम्ही आम्हाला, अहो असं कसं करता तुम्ही. आता सुरेखा म्हणते, काही काही येळ नाही आहे, नाही आम्ही इथंच बसतो शांततेत, तुम्ही विचार करा आणि मग सांगा. बापूसाहेब म्हणतात, असं काय करता सुरेखा देवी, 12 वाजायला काहीच वेळ शिल्लक आहे, तुम्ही अशी का अट घातली आहे. आता सुरेखा म्हणते, अहो काय साहेब 15 कोटी, अहो 15 कोटी रुपये आहेत, विचार करून उत्तर द्या, मी आणि संग्राम इथंच बसतो. काय रे संग्राम, ये रे बाबा बैस इथे. आता संग्राम आणि सुरेखा दोघंही जण नुसता तमाशा बघताय बापूसाहेबांचा आणि सुशीलाबाईंचा. सुशीलाबाई बापूसाहेबांकडे रागाने बघतात आणि म्हणतात, जमणार नाही, मी साहेबांना घटस्फोट देणार नाही, गेलीस तू उडत सुरेखा. बापूसाहेब म्हणतात, ओ सुशीला देवी, अहो त्यांच्याशी असं बोलू नका, सध्या मदत करणाऱ्या आम्हाला त्याच आहेत. आता पिंकीकडे बघतात सुशीलाबाई आणि म्हणतात, जे काही झालं ना ते तुझ्यामुळेच झालं, काही झालं की पिंकीमुळेच होत असते यांच्या आयुष्यात. आता या सुशीलाबाई म्हणतात, तू जर त्या फायलीवर सह्या केल्या असत्या ना तर हे सगळं कांड झालंच नसतं. धनंजय म्हणतो, हो ना, उगाच गुंता करून ठेवलाय यांनी. आता पिंकी म्हणते, काय बोललास रे, कसला गुंता केला रे पिंकीने?
उद्योजकांकडनं पैसे बापूसाहेबांनी घेतले, बापूसाहेबांनी पैसे फेडले नाही, पिंकीची काय चूक आहे त्यात? युवराज म्हणतो बरोबर आहे तुमचं ताईसाहेब, आमची कारभारीण त्यांच्या तत्वात तडजोड करणार नाहीये. बापूसाहेब म्हणतो मग का जीव घेता का आमचा? आता सगळेजण आरडाओरडा करायला लागतात बापूसाहेबांवर. आता ही संग्राम मुद्दाम त्या 15 कोटीची बॅग आहे ना ती उघडी ठेवतो बापूसाहेबांसमोर. मग बापूसाहेब म्हणतात काय हो सुशीला देवी, तुम्ही काय केलं आतापर्यंत? नाही त्या तुमचे आणि या सरपंचबाईची युती आहे ना, मग काही केलं नाही तुम्ही, कुठे त्यांना मनवलं सह्यासाठी? नाहीतर आता लगेच ही छबी म्हणते नाहीतर काय. आता धनंजय म्हणतो अगं तू बापूसाहेबांना का दोष देते ग, तू आईसाहेबांना समजव ना छबी. म्हणजे याचा अर्थ मधल्यामध्ये यांचे सगळ्यांचेच भांडणं झालेले आहेत. तर आता पिंकी म्हणते हे बघा बापूसाहेब, मी ना आता कशातच बदल करणार नाहीये, मी तुम्हाला निर्णय माझा दिलेला आहे, तुम्हाला पर्याय सुद्धा दिले होते मी, तुमचा प्रश्न तुम्ही जनतेच्या समोर घेऊन जा. सुशीलाबाई म्हणतात काय ग ए पोरी, काय म्हणाली होती ग तू, माझ्या सवतीला घराच्या बाहेर काढशील म्हणून, पण आता हीच सवत मला माझ्या घराच्या बाहेर काढायला निघालेली आहे. युती आहे ना आपल्या दोघींमध्ये, अशी असती का ग युती, हाय का नाही सांग ना मला. नाही युतीमध्ये आपण एकमेकांचा फायद्याचा विचार करायचा असतो ना. सुशीलाबाई पिंकीला करंडा दाखवतात आणि म्हणतात विचार कर आणि वाचव आता तू माझं कुंकू. पिंकी थोड्या वेळ काहीच बोलत नाही. मग सुशीला देवी तो करंडा खाली फेकून देतात. युवराजच्या पायाशी पडतं ते कुंकू सगळं. युवराजला हे सगळं खूप विचित्र वाटत असतं. आता लगेच ही चित्रा म्हणते काय ग, काय दगडाचं काळीज आहे ग तुझं, काहीच वाटत नाही तुला सासूबाईंबद्दल. आता हा युवराज खूप जोरात चिडतो आणि म्हणतो बस करा आता तुम्ही सगळेजण, काय लावलंय, आमची कारभारीण तिच्या तत्वात तडजोड करणार नाही म्हणजे नाही, नाही करणार माझी कारभारीण सही. आता सुशीलाबाई रागाने बघतात पिंकीकडे आणि पिंकी त्या कुंकवाकडे आणि निघून जातात. आता सगळेच जण नुसते एकमेकांकडे पाहताय आणि तमाशा बघताय प्रेक्षकांनो. आता बापूसाहेब त्यांच्या खोलीत गेलेत सुशीलाबाईंना घेऊन आणि म्हणतात ओ सुशीलाबाई अहो काहीतरी करा आता, 12 वाजायला थोडाच वेळ बाकी आहे. सुशीलाबाई म्हणतात काय हो साहेब, तुम्हाला घटस्फोट देऊ म्हणतायत, अहो 35 वर्ष संसार केलाय मी तुमच्यासोबत, तांदळातून खडा काढावा तसं मला अलगद बाजूला काढताय, घटस्फोट द्या म्हणताय, काहीच वाटत नाही का तुम्हाला? बापूसाहेब म्हणतात अहो पण तुमचा नवरा जिवंत राहिला तर ना, त्या पिंकीला दिली होती पांढरी साडी मी, आता तुम्हाला द्यायची वेळ येणार आहे. आता लगेच सुशीलाबाई म्हणतात असं काही पण नका बोलू, तुम्ही आमदार आहे, काही आयरे गैरे नाहीये, तुम्हाला कसे काय मारतील ते लोक, त्यांना 10 वेळेला विचार करावा लागेल या सगळ्या गोष्टीचा, असं काही मारणार बिरणार नाही तुम्हाला ते, काही होणार नाही असं. आता बापूसाहेब म्हणतात ओ सुशीला देवी अहो तुमच्या नवऱ्याच्या पाठीशी सगळे उभं राहतील असं नाहीये हो, आणि तुम्ही पण लई मोठ्या मोठ्या गोष्टी करत होता युती युती, त्याचं काय झालं? सुशीलाबाई म्हणतात अहो मग काय माझ्यामुळे झालं का, तुम्हाला झेपत नव्हतं तर कशाला कर्ज घेतलं एवढं मोठं? बापूसाहेब म्हणतात अहो सुशीला देवी यापूर्वी काय घडलं नव्हतं का, हे सगळं राजकारण आहे, करावं लागतं मला, पण तुम्ही तरी कुठे सही घेतली त्या पिंकीकडून?
जाऊ द्या सुशीलाबाई, आता आपल्याकडे घटस्फोटाशिवाय पर्याय नाही आहे. आता सुशीलाबाई म्हणतात, काय बोलताय साहेब तुम्ही, तुम्हाला काहीच कसं वाटत नाही हो? अहो साहेब, एक दोन नाही हो, 35 वर्ष संसार केला हो, त्याची किंमत सगळी शून्य करताय तुम्ही आता. हे काय समजा तुम्हाला हवेच्या बुडबुड्यावानी वाटतंय काय? म्हणजे एका झटक्यात तुम्ही मला बाजूला करून टाकणार तुमच्यामधून? नाही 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 नाही, मी काही तुम्हाला घटस्फोट वगैरे देणार नाही आहे, सांगून ठेवते मी तुम्हाला. आता इकडे पिंकीला पण टेन्शन आलंय आणि बापूसाहेबांना सुद्धा. पिंकी सारखी त्या सुशीलाबाईंच्या करंड्याकडे बघत बसते. युवराज म्हणत असतो, कारभारीन किती वेळ त्या करंड्याकडे बघत बसणार आहे तुम्ही? आता पिंकी मनाशीच बडबड करायला लागते, हे सगळं माझ्यामुळे होतंय, आज माझ्या सासूचा संसार माझ्यामुळे उद्ध्वस्त होतोय. युवराज तिच्या ओरडतो आणि म्हणतो, कारभारीन इकडे या बरं, बसा तुम्ही माझ्याजवळ, काय बडबड करताय, काय विचार करताय मला सांगा बरं. पिंकी म्हणते, धनी मला असं वाटतंय की माझीच चूक आहे, या सगळ्या गोष्टीला मीच जबाबदार आहे. मी माझ्या तत्वांशी तडजोड करत नाहीये, हे जरा अतिच करते. मी घरच्यांना दुखवत असेल तर काय उपयोग असेल अशा तत्वांचा? युवराज पिंकीला म्हणतो, माणसाने आपल्या तत्वाशी कधीच तडजोड नाही केले पाहिजे कारभारीन. आता इकडे बापूसाहेब म्हणतायत या सुशीलाबाईंना, ते सुशीलाबाईंच्या पायाशी बसलेत आणि म्हणतात, ओ सुशीला देवी, अहो आता आमचे दोन्ही हात दगडाखाली आहे आणि आमच्या मानेवर तलवार आहे हो टांगती, कधी एकदा ती तलवार पडल आणि आमचा गळा कापला जाईल त्याचं काही सांगता येत नाही बघा. आता सुशीलाबाई म्हणतात, हा तुमचं काही चाललंय आणि तुम्हाला घटस्फोट देऊ मी, जिवंतपणी मरण यातना भोगू का? कोणासाठी? त्या फडतूस सुरेखासाठी काय? बापूसाहेब म्हणतात, नाही हो सुशीला देवी, त्या सुरेखासाठी नाही हो, माझ्यासाठी, तुमच्या नवऱ्यासाठी करताय तुम्ही हे सगळं. आणि अहो कुठे घटस्फोट लगेच होत असतो, आधी पेपर तयार होतील, मग तारखावर तारखा पडतील कोर्टात, ते काही एवढं सोपं आहे काय? आणि बघू की नंतर पुढे काय करता येईल ते. आता यांचं बोलणंच सुरू असतं, तेवढ्यात त्यांच्या खोलीमध्ये एक मोठा दगड येतो आणि त्या दगडाला चिटकून एक चिठ्ठी येते. सुशीलाबाई घाबरतात. बापूसाहेब ती चिठ्ठी वाचतात, त्यात लिहिलेलं असतं, आता तरी दगड घरात आलाय, आता पुढच्या वेळेला बंदुकीची गोळी येणार आणि नेम चुकणार नाही. असं म्हटल्यावर बापूसाहेब आणखीन घाबरतात, म्हणजे त्यांना धमकी आली आहे. आणि आता सुशीलाबाई सुद्धा घाबरल्यात. आता युवराज इकडे पिंकीला सांगत असतो, हे बघा कारभारीन, तुमची काही चुकी नाहीये, सुरेखा मावशीने हा सगळा गुताडा करून ठेवलाय. आता ह्या आईसाहेब कशा आहेत तुम्हाला माहितीच आहे, त्या नेहमीच तुमच्या डोक्यावर खापर फोडतात, तुम्ही कशाला एवढा विचार करताय या सगळ्याचा? पिंकी म्हणते, धनी मी तुम्हाला एक सांगू का, या सगळ्यातनं सासूबाईंना ना दोषी ठरवलं जातंय, उगाचच सासूबाईंना टार्गेट केलं जातंय. स्त्री म्हणून मी त्यांच्या भावना समजू शकते, असं कसं कोणी नवऱ्याला घटस्फोट देईल? माझ्या सासूला नाही सहन होणार हे सगळं, त्या नाही जगू शकणार हो, मला नाही सहन होते धनी, मी नाही माफ करू शकणार मग स्वतःला असं काही झालं तर. युवराज म्हणतो, काय कारभारीन, सुतावरून स्वर्ग गाठताय तुम्ही, अहो असं काही होणार नाही, आई साहेब बापूसाहेबांना डिवोर्स कधीच देणार नाही, आम्ही तुम्हाला लिहून देतो हे सगळं. आता प्रेक्षकांनो, पुढच्या सीनमध्ये आपण बघतोय बापूसाहेब फोनवर बोलत असतात त्या उद्योग कोणते त्यांचे कर्ज घेतलं त्या लोकांशी आणि म्हणतात बघा बघा 12 नाही वाजले अजून, आम्ही येतोय तुमच्याकडे, आमच्याकडे कॅश आहे, पण आता ती कॅश कशी आणायची हा जरा प्रश्न पडला आहे, त्यामुळे 24 तासाची मुदत देता का तुम्ही मला? अहो मी लपणार नाही, तुम्हाला भेटायला येईल मी. आता बापूसाहेब फोनवरच बोलत असतात, तेवढ्यात एक गुंड लोक आतमध्ये येतात आणि बापूसाहेबांची कॉलर पकडतात. बापूसाहेब खूप घाबरतात आणि म्हणतात ओ जावई बापू बोला त्यांच्याशी. आता जावई म्हणजे धनंजय म्हणतो अहो थांबा जरा, जरा थांबा, मी करतोय सोय सगळी पैशाची. आता ते लोक त्यांना खूप मारायला लागतात. युवराजमध्ये पडतो तर युवराजवर ते बंदूक धरतायत आणि पिंकी छबी सगळेजण आता घाबरले आहेत की युवराजला बंदूक लागते की काय. आणि प्रेक्षकांनो इथेच त्यांनी हा रिव्ह्यू पूर्ण केलाय. पण पुढे आपण बघतोय या गुंडांना कोणाचा तरी फोन आलाय म्हणून ते गपचूप बसलेत आणि सुशीलाबाई बापूसाहेबांना घटस्फोट द्यायला तयार झाल्यात आणि हे सगळं ऐकून सगळ्यांच्याच पायाखालची जमीन सरकली आहे. आता प्रेक्षकांनो पिंकी हा घटस्फोट काही होऊ देणार नाही असं मला वाटतंय. काय वाटतं तुम्हाला मला कळवा. आणि प्रेक्षकांनो काल तुम्ही दिलेल्या शुभेच्छांबद्दल खूप खूप आभार, मी कायम तुमची ऋणी राहील. आजचा रिव्ह्यू आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका हं. धन्यवाद.